सुपुत्र सक्करगी मी वीरे सुपुत्र सक्करगी सोलापूर शहर युवा अध्यक्ष जनसुधा शक्ती पक्षाचं आत्ताच आम्ही पत्रकार परिषद घेऊन सोलापूर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था सर्व स्वबळावर निवडून निवडणूक लढवणार आहे असे जाहीर केले आहे आम्ही सर्व जागा स्वबळावर लढवणार आहे महापालिका जिल्हा परिषद सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका सर्व जागा जागा आम्ही सहबळावर लढवणारी पक्षामध्ये आता सध्या वरिष्ठ आणि काय सगळ्या स्थानिक पातळीवर सूचना देण्यात आले आहे जिथं आपले जास्त पाठबळ म्हणजे पूरक परि परिस्थिती आहे तिथं आम्ही स्वबळावर लढवणार आहे आणि जिथ शक्य होईल तिथं माहितीमध्ये आम्ही लढवणार सल्लागार जन स्वराज्य शक्ती पक्ष सोलापूर संकल्प संस्कार आणि सिद्धी या त्रिसूत्रीला धरून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे यावर्षी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण तकिनिशी पक्ष लढवणार आहे आणि या संदर्भात जे निर्देश होत आहेत आदेश सूचना होत आहेत त्याचं आम्ही पालन करीत आहोत पूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन आम्ही जुने जाणकार मंडळींना घेऊन प्रत्येक ठिकाणी उतरणार आहोत आणि एक सोलापूरचा चेहरा मोहरा बदलण्या कामी वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन बेरोजगारीसाठी असेल महिलांचं सबलीकरण असेल कारखानदारीच्या माध्यमातून योग उद्योगाच्या माध्यमातून असेल युवकांना इथे रोजगार देण्याच्या कामी आम्ही आणि आमचे वरिष्ठ निश्चितच आम्ही मदत करू आदरणीय सावकर साहेब आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब यांचा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे आणि युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष आदरणीय दादा कदम यांच्या सूचना आणि आदेशाचं आम्ही वेळोवेळी पालन करत आहोत त्या आदेशानुसार आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सोबत आहोत आणि आम्हाला जनसंपर्क अधिकारी माननीय श्री रवींद्र कोरे साहेब यांचंही सतत मार्गदर्शन आहे त्याचाही आम्हाला भरपूर फायदा होईल धन्यवाद